का होणार आहे तुम्ही नवीन काम धरलेले होणार.
तर सकाळ सकाळी पिंगळा आलाय.
काही तुम्ही किल घालायचं नाही, नजर होती तुम्हाला. पायात लक्ष्मी आहे तुमच्या, महालक्ष्मी चेहरा आहे तुमचा, कोल्हापूरच्या महालक्ष्मी सारखा चेहरा आहे. अन्न वस्त्र पैसा कधी कमी पडणार नाही.
आणू ना?
काय देतात ते
काय म्हणला सा?
काय तुम्ही देतात ते घेतात.
बर बर ठीक आहे ठीक आहे, आणते लगेच.
अशा तुम्ही पांडुरंगाचे केलेले, स्वतःच्या भोळ्यात जगलेले लोक ओळख देत नाही. गेलेलं साल तरासात गेलंय, चालू साल खर्चात आहे. आनंद होणार आहे तुमचा आणि विजय गाजणार आहे.
तर आत्ताच तुम्ही बघितलं पिंगळा आलेला आणि पिंगळा आता गेलेला आहे चौकामध्ये. आणि आपली यूट्यूब फॅमिली बोलते दादा बघा नजर झाली नजर झाली, ती पण बोलतात की नजर झाली. आणि आमची स्वीटीनं काय ऐकून दिलं नाही काहीच. तर हे असतं सकाळ सकाळी गावाकडं पिंगळा वगैरे येत राहतो. आणि अजून सुद्धा जुन्या परंपरा म्हणजे पिंगळा येणे वगैरे चालूच आहे. तर सकाळचे साडेसहा वाजलेत. चला मला जेवण करायचंय. आणि आमच्या गावातल्या आजीबाई सगळ्या व्यायाम करायला लागलेत आता सकाळ सकाळी. आणि ही साहेब तर काही कोण आलं की डायरेक्ट चावायलाच. चिकू चावायचं काय असते रे? काय झाले काय झाले? थांब. ऐको काय तर मारलं का काय कोणी बाळाला? तर त्याला औषध लावलं पाहिजे. चिकू बघा ती उभा राहिलं होतं का पिंगळा, तिथंच बरोबर वास घेत. कसलं हुशार आहे. ह्या डॉनचं काय खरं नाही. ही मागच्या मागं तर भुकत बसली, ही बरोबर पुढं सगळ्या अंगावर घ्यायचं. चला मला श्रीषाच्या स्कूलची तयारी करायची, डब्बा करायचा आहे. चला मी व्हिडिओ अपलोड करायला थांबली इथं टेरेसवर येऊन. आणि कुठे गेली? मला एक पिवळी चिमणी दिसली, पिवळी. हा ही का ग एवढं नखरं करायला लागलंस? दिसके. हा हा असा पोपटी कलर आहे. कुठे गेली? अजून एक आल्या. काय मी बघती खरं व्हिडिओत घेताना बरोबर गायब. ही असं तर पक्षी आहेत पण ती पोपटी पिवळी चिमणी. हा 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 इकडं बसल्या, इकंड इकंड दिसल.
ए चिवताई, आता कुठे गायब? आज शनिवार. मॅडम आलेत आता तीन वाजलेत स्कूलमधनं आणि ही साहेब जवळजवळ अडीच वाजल्यापासून इथंच आहेत. आणि तोंड कुठं आहे? बेडच्या खाली तोंड घालून झोपली. इकडं भाई, इकडं तोंड, मग ते तोंड कुठं गेलं?
थांब.
असले शहाण आहे. झोप लागल्या ना
हम्म.
शान. कसा गेला आजचा दिवस? दुपाराव हा छान ना? चला आता आपण रानात जाऊया. तर तुम्ही म्हणजे बघणारच आहे आपल्या श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलवर.
सुंदरच करायचं आहे मला.
तर ह्या आपल्या सलगर नवीन फॅमिली मेंबरचे छोटे मालक आलेले आहेत आणि मालकीन बाई आलेले आहेत. <laughs> तर त्या म्हणजे त्या ब्लॉगमध्ये घेतलंयच, पण ह्या ब्लॉगमध्ये सुद्धा. तर अर्णव कसा वाटला?
भारी आहे.
भारी आहे ना? अर्णव, आपण ह्याचं नाव काय ठेवायचं अजून?
बघूया आता.
असं छान ठरवूया नाही, जरा वेळ लागू देल पण छान नाव ठरवूया, जरा वेगळं असावं है नाही सगळ्यांच्या पेक्षा, होय ना?
हा. ठीक आहे. हा. हा, वेगळं.
हो नक्कीच. सगळे काय विचार करतात आहे आणि प्रत्येकाची जी कमेंट येते आपल्याला, त्या कमेंटमध्ये काय काय नाव आहेत वेगळी, ते आपण एक लिस्ट काढूया मस्तपैकी आणि त्याच्यातून ठरवूया की काय नाव ठेवायचंय.
हा हो हा आणि
म्हणजे कोणालाच वाईट वाटायला नको की माझं नाही घेतलं आणि माझं नाही घेतलं म्हणून.
वाटायला नको. <laughs> आणि एक असा विषय झालाय की आपला अं, म्हणजे आपल्या ह्या पण नंदीचं नाव असं ठेवायचं रायबासारखं वेगळं.
वेगळं युनिक नाव पाहिजे.
हा युनिक युनिक.
तर नक्कीच आपण युनिक नाव शोधून काढूया.
हा तेच की, म्हणजे असं आपला नंदी की हा ओळखलाच पाहिजे.
डेफिनेटली.
हा सा सासष्ट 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 म्हणल्यावर झालंच, तरी पण <laughs> पाहिजे.
येस. झालंच तरी पण तरी पण ओळखलं पाहिजे की हा कुठल्या नंबर मधून आहे.
हो. आणि ह्या ताई आहेत मेकअप आर्टिस्ट. कुठं म्हणजे कुठं कुठं जाता तुम्ही मेकअप करायला?
हो. All over India, out of पण असेल तर आउट ऑफ पण जातो आम्ही.
गेलाय तुम्ही आत्ता
अजून सध्या तरी नाही गेलेली, पण आहे मी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, बाहेर विरारला वगैरे असं सगळे या साईडला लांब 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 सगळीकडे गेलेली आहे.
सगळीकडे? आणि आता म्हणजे ह्यांचं पण छान ग्रो झालंय, भरपूर ऑर्डर्स वगैरे असतात.
हो नक्कीच नक्कीच. आता सध्या सीझन डाऊन आहे, त्याच्यामुळे अकॅडमी चालू आहे. स्टु हो, स्टुडंट्स असतात, स्टुडंट्स वगैरे आहेत, त्याच्यामुळे काय त्याच्यामध्ये थोडं बिझी असतोच, <laughs> वेळ मिळतच नाही.
अकॅडमी पण आहे तुमची म्हणजे? हा. आणि यांना पण, आणि ह्या आपल्या शेनेगावच्याच आहेत.
हो.
आणि पण आता येणं जाणं होत नाही शेवटी त्यांचं तिकडं शेड्यूल.
नाही नाही.
आणि आता ही डायरेक्ट इथनंच घरला चला म्हणताय तर नाही बोलायला लागलेत, आम्हाला मुंबईला जायचंय कारण उद्या अर्णवचा बड्डे
नाही, आम्हाला मुंबईला जायचंय. हो, उद्या अर्णवचा बर्थडे आहे.
आणि उद्याच हा ब्लॉग येतोय, तर हॅपी बर्थडे.
Thank you.
आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये ह्याच्या छोट्या मालकाला विश करा. <laughs> शुभेच्छा द्या.
आणि नावं पण सजेस्ट करा सगळ्यांनी, आपण नक्की विचार करूया की काय नाव ठेवायचं ते.
हो, विचार करूया. तेच की जरा वेगळं असलंच पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
<laughs> चालतंय.
चालेल. श्रीषा, तुझ्यासाठी चॉकलेट्स,
आणि काय काय घेऊन आलेत बघा. घे
किंडर जॉय आणि चॉकलेट्स.
<laughs> श्रीषा,
नेक्स्ट टाइम छान तब्येत झाली पाहिजे. होईल ना?
तुम्हीच सांगा तिला जेवायला खायला, जेवत नाही हो पोटभर.
छान छान जेव एकदम मस्तपैकी, तब्येत छान झाली पाहिजे.
बघ श्रीषा काय हेल्दी म्हणजे जेवण व्यवस्थित पोटभर जेवलं नाही तर तब्येत आणि चेहऱ्यावर ग्लो कसा येणार?
ग्लो कसं येणार? हा, ग्लो तर आलाच पाहिजे ना, त्यासाठी जेवायला पाहिजे.
<laughs> श्रावणात आपण पाळतोय नाही कडकच, म्हणजे घरात काहीच नाही करत.
हा तेच. हो तेच तेच.
मग चला की इथं श्रावण सं म्हणजे संपत आलाय, आखाड संपत आलाय, श्रावण चालवणार, आपण जेवण वगैरे करूया.
काहीच नाही करत. नक्कीच, पण आता वेळ नाहीये, नाही तर आलो असतो, नक्कीच आलो असतो. मला आता
काय तुम्ही एकदम सकाळी दहा वाजता येणार होता तुम्ही.
हो थोडा लेट झाला, बाहेर बाहेर गेलो त्याच्यामुळे, नाही तर मग आलो असतो, पण वेळ नाही मिळाला.
हा तेच की, नाहीतर मग आपण की आता मग नेक्स्ट टाइम येशील ना त्यावेळेस भरपूर वेळ काढून या.
नक्कीच नक्कीच.
तुम्ही मागच्या वेळेस आलेला, आत्ता मागच्या दोन आठवड्यापूर्वी होता ना तुम्ही?
हो हो हो, आली होती मी, पण मी इथे नव्हती आली, तिकडेच बाहेर बाहेरच होती त्याच्यामुळे.
हा तिकडे होताय, बाहेर होता. हा असू देल, नेक्स्ट टाइम बघू गडबडीत.
नेक्स्ट टाइम परत, हा परतच्या वेळेस एकदम छान मस्त असं दोन तीन दिवस अ, सुट्टी काढून येऊ.
शेवटी ह्याच्या नादानं तुम्ही आला तरी.
हो मग काय.
<laughs> जाऊ घेऊन आला.
<laughs> त्याच्या ना तो घेऊन आला मला. <laughs> तेच.
आणि हे मुंबईत कुठं असता तुम्ही?
वाशीला.
वाशीला. तर चालतंय, आता ह्यांचा जास्त वेळ घ्यायला नको. भाऊजी काय आज व्हिडिओत येईनात, जाऊ दे, नेक्स्ट टाइम बोलतेत की आपण.
नाही हो, next time, next next time आपण भाऊजींना घेऊया.
जसा ब्लॉग चालू केला तसा गायब. <laughs> ठेव की बा.
<laughs> तेच.
आणि ह्यांनी खास मिठाई सुद्धा आणल्या, तर मी पण ह्या पण आपल्या चॅनलवरती दाखवते, कारण हे बोलत की इथे जेवढे सहकारी आहेत त्या सगळ्यांना मिठाई पण द्या. तर एवढ्या म्हणजे मुंबईत येताना घेऊनच आलेत मिठाई. संपला. हा ठेव. तर ही मिठाई आणल्या सगळ्यासनी, सगळ्यासनी द्या बोललेत, तर नक्कीच. <laughs> तर त्यांना आनंद एवढा होतोय की बास. केवढा आनंद झाला, कसा वाटला?
हो आम्ही हो आम्ही सेलिब्रेशन करायसाठीच आलो होतो स्पेशल, आपल्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर आल्यामुळे.
<laughs>
<laughs> हे की नाही?
हो, नंतर नंतर आपण
आम्हाला तर असं झालं होतं कधी आम्ही जाणार आहे गावी आणि कधी आम्ही बघणार आहे आमच्या नंदीला, हे की नाही?
कधी बघणार आहे. हा
तेच.
तेच असतं, हाऊस पाहिजे.
हाऊस पाहिजे.
आणि ह्याच्यामुळे तर तुम्हाला पण एक झालं ना की बाबा गावात आपलं कोणतरी हाय तिथं.
कोणतरी आहे.
हा
हो. आणि पहिले कसं आमच्याकडे म्हस होती, त्याला पण त्याने ब- लहान बाळ झालं होतं, त्याला पण तो सोना बच्चाच बोलायचा त्या म्हशीच्या बाळाला पण.
होय ना, म्हणजे त्याला एक प्रकारचं प्रेम आहे मुक्या जीवांवर.
हा प्रेम आहे, प्रेम आहे. हो नक्कीच.
चांगला आहे.
मांजर आणि अं, त्याला आवडतात भरपूर.
आणि त्यानं पण ओळखलंय की हे आपले मालक आहेत.
हो, तो आम्ही आले आल्याच आमच्याकडे असं मोठे डोळे करून बघत होता. आम्ही खाली उतरलो नाही तरी त्याला दिसलं आतमध्ये गाडीमध्ये की गाडीमध्ये आहे कोणतरी.
<laughs> तेच की. आणि त्या आपल्या श्रीशा निकम युट्यूब चॅनेलवर आलेच, पण आपण आता ह्या चॅनेलवर पण सांगूया. तर हा नंदी आपल्या सहासष्ट सहासष्ट फॅमिलीचाच आहे. जेवढा ह्यांचा आहे तेवढाच आपला आहे.
हा, असं वेगळं काय कोणाचं काही नाहीये.
असं काय नाही की हा ह्यांचा आणि <laughs> त्यांचा आहे असं विषय आहे.
त्यांचं जे आहे तेच आमचं आहे आणि आमचं जे आहे तेच त्यांचं आहे.
असं म्हणजे हे कुठं शक्यतो कधीतरी येणार ती, पण त्यांची एक आवड आणि रोज त्यांना बघायला भेटणारच आहे,
हो हो.
असा विषय आहे. तर म्हणजे कमेंट आलेली आज ह्याच चॅनेलवर आपल्या की म्हणजे ताई हा नंदी दादा हा नंदी कुणा कुणात आहे, दोघात आहे का स्वतःचा आहे वैयक्तिक, तर नसेल तर तुमचा तुम्ही घ्या.
हम्म. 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 अच्छा,
तर तसं काय नाही, ही आपलीच आहेत आणि भाऊजी आहेत.
आपलीच आहेत
तर भाऊजी ह्यांचे जीवलग मित्र आहेत लहानपणापासूनचे, त्यामुळे माहीत आहे एकमेकाचा स्वभाव कसा आहेत काय आहेत, त्यामुळे काही टेन्शन नाही.
लहानपणापासून. नाही नाही, काही कसलं टेन्शन नाहीये, काही कसला व्यवहाराचं काही टेन्शन नाहीये, घेण्या देण्याचं काही टेन्शन नाहीये.
हा हो <laughs> हो, असं विषय आहे. आपल्या जवळ राहणार.
हो, कायमस्वरूपी राहणार.
हो तेच की. <laughs> मॅगी खायला लागल्यासारखं असं एकदम म्हणजे असं जास्त पण रखरख खात नाही, तेवढंच.
हम्म.
आणि अशीच खाणारी लागते तेवढीच.
तेवढंच, जेवढी भूक असेल तेवढीच. हम्म.
रायबा पण तसंच, जेवढं पाहिजे तेवढंच खातो.
हा,
बाजी पण असं नाही की म्हणजे पुढ्यात टाकलंय म्हणून हा नाही.
खा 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 खायचं, हा खाल्लंच पाहिजे नाही. हो, तेच. नाही, छान आहे. माझ्यासाठी तर मी तर प्रत्येक वेळेस तेच बोलेल की माझ्यासाठी हे सगळं नवीन आहे.
हा
मी आतापर्यंत ना Bailgada Sharyat बघितली होती, ती कशी असते काही काही मला माहिती नाही.
हा.
इथून पुढे मी नक्कीच हा अनुभव घ्यायचा प्रयत्न करेल.
<laughs> आणि हा मला एक आज विचारायचं आहे आपल्या ह्या चॅनलवरती. आता तुम्ही आपले ब्लॉग बघता, मग तुम्हाला हे ब्लॉग बघताना म्हणजे तु- तुम्हाला हे तर काय अनुभव कशाचेच नाही.
हा.
तुमचं माहेर कोणतं?
नाही नाही, माझं इकडे कराड खालाडे.
कराड. पण कराड पहिल्या पण मुंबईलाच होता का?
पहिल्यापासून माझा जन्म पण मुंबईतच झालेला आहे, माझं शिक्षण पण मुंबईतच झालेलं आहे, त्यामुळे इकडचा माझा काहीही संबंध नाही.
हा. मग आता तुम्हाला हे आपले ब्लॉग बघून एक लक्षात येत असेल की बाबा गावाकडे कसं असतंय, काय असतंय, सण वार हे दाखवतो आम्ही, तर ते बघून कसं वाटतं?
हा. ऍक्च्युली मी मला जर बोलाल की तुला जर गावी राहायचंय का मुंबईत राहायचं, तर मी प्रिफर शंभर टक्के गावी करेन.
हा.
कारण मुंबईची लाईफ एवढी हार्ड आहे, एवढी हार्ड आहे, इझिली मुंबईमध्ये नाही राहता येत आणि राहू पण नाही शकत.
नाही ना?
त्यामुळे मी तर फ्रस्ट्रेट झाले आता. मला नको आता ती लाईफ, मला आता ही लाईफ पाहिजे शांत आणि सुखात.
<laughs> म्हणजे तुम्हाला हे जे आपल्या व्हिडिओ दिसतं तर ही लाईफ जगावीशी वाटत्या.
हो नक्कीच.
आणि कमेंट पण येतात, पण म्हणलं चला मी अशी शोधतच होती की कोणतर आलं पाहिजे मुंबईचं आणि मी त्याला विचारलं पाहिजे फेस टू फेस की काय.
जगावीशी वाटते. नाही नाही नाही, मला तर आवड आहे म्हणून तर सांगितलं ना, आपलं नवीन चालू आहे ते.
<laughs> नाही, रिव्हील नाही करणार आम्ही.
आता ते काही डिस्क्लोज होत नाही आता सध्या, रिव्हील नाही काय करणार आहे ते.
<laughs> हा,
ते पण करूया थोड्या दिवसात, ते पण रिव्हील करूया आपण दुसरं काय करणार आहे ते.
नक्की नक्की. हो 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 नक्कीच.
त्यामुळे आताच काही अजून नाही सांगू शकत आपण काही करणार आहे ते.
कशात काय अजून कसं असतंय त्या गोष्टी पुढं भविष्यातल्या, आणि आपली युट्यूब फॅमिली आधीच सांगतात, तुम्ही आधीच सांगून बसताय सगळं आणि नंतर ते झालं नाही तर म्हणजे त्यांना पण तेवढाच त्रास होतो जेवढा आपल्याला होतो.
हा हा, आधी सांगून बसताय. नर्वस होता हा आपल्याला होतो.
आणि आपली युट्यूब फॅमिली खरंच एवढा जीव लावती, आपलं मानती.
एक्साइटेड आपण सांगायला ऍक्च्युली आम्ही पण एक्साइटेड होतो की आपल्या फॅमिलीला की आम्ही काय करणार आहे.
हा
सध्याच तरी डिस्क्लोज नाही करणार आहे, वेळ आला की नक्की डिस्क्लोज करूया.
हो हो, पण नक्कीच भविष्यात एक छान गोष्ट तुमच्या बरोबर, मग त्यामुळे हे आपल्या जवळ येत जात राहणार आहेत आणि काही विषय नाही.
हा,
<laughs>
सतत महिन्यातून किंवा दोन महिन्यातून सारखी एक फेरी होणारच आहे इकडे, त्याच्यामुळे काय भेटूया आपण हो त्यावेळेस परत आणखीन.
होणारच आहे, बरोबर आहे, टेन्शन नाही. हो हो, आणि लाड करून घ्यायला लागलाय
हा,
नाही तर हळूहळू म्हणजे माणसाला लगेच
लगेच मी बघितलं ना फर्स्ट डे त्याला आणताना त्या दिवशीचा व्हिडिओ बघितला.
हा कसा करत होता, मी पण टेन्शन मध्ये आली, म्हणलं आता जवळ येऊन देणार नाही, अवघड झालंय.
हो, मी तेच मी त्यांना म्हटलं म्हटलं असं का करतात हे, काय कळतच नाही मला. त्याला नेमकं हे लोक खेचतात आहे का हा त्यांना खेचतोय.
त्याला म्हणजे जायलाच तयार नव्हता गाडीत, हम्म, डोळे झाकलेत.
हम्म. झोपू दे मग, झोपू दे थोडा वेळ.
बाजी आता उभा राहिल्या राहिल्या पेंगायला लागला, आता बसणार,
<laughs>
आता असा हलायला लागला का नाही
आता व्यवस्थित आहे ना ट्रीटमेंट त्याची पूर्ण झाली आहे ना?
झाली. आता बघा पहिला बसताना का नाही असा डुलायचा, आता तरी मला वाटते डुलायच्या काही मनस्थितीत नाही, डायरेक्ट बसतोय का काय माहिती.
हा, कारण कसं व्हिडिओ मध्ये बघणं आणि रिअल मध्ये बघण्यामध्ये खूप फरक आहे, जमीन आसमानचा फरक आहे.
हा, मग तुम्हाला रिअल मध्ये आणि व्हिडिओत आत्ता बघितलं कसं वाटलं?
नाही, मला तर रिअल मध्ये बघायला खूप छान वाटलं ऍक्च्युली व्हिडिओपेक्षा.
हा,
मी तर विचारच करत होती की नेमकं कसं असेल, काय असेल मला, आणि समोर मेन म्हणजे मही समोर जाऊ शकते की नाही, कारण मी पहिल्यापासून पण मी कारण पहिल्यापासून ह्यांच्या सानिध्यात नसल्यामुळे मला असं वाटतच होतं की मी जाईल, मी धाडस करेल नाही करेल, पण ते झालं, ऑटोमॅटिक झालं.
पण बाजीनं पण हात लावून दिला ना, झालं. कारण का तर तुम्ही रोज व्हिडिओत बघताना आम्ही एवढ्या क्लोज सगळं आपल्या नंदी दाखवतो, कारण आम्हाला पण समजलंय की पुढच्या बघणाऱ्याला ती किती जवळनं बघायची ती आणि त्यांची प्रत्येक गोष्ट जाणून घ्यायची, तर आम्ही ती सगळी सांगतो, काय पण होतील तिकडं.
हा, जवळ बघायचंय तेच
<laughs> आणि आज जरा मला म्हणजे खरंच बाजीमध्ये बदल काय जाणवला, बसताना असा असा डुलायचा, मग बहुतेक त्याला त्याच्या मानाचा त्रास होत होता का पाठीचा त्रास होत होता का पायाचा, पण आज तुम्ही बघितलं एकदम इझी बसला, एकदा खाली बघितलं की बसला, डुलला नाही काय नाही.
तेच तेच. हम्म, इझी बसतोय हो. काय नाही काय नाही हो.
मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले की बाजी डुलू बाय डुलू करायला लागलाय, पण आज काय नाही, म्हणजे कमेंटाला झुलायला लागलाय, पण जरा बघूया, बरं वाटतं.
हा, नाही, पण जर मला विचारायला ना, तर मी जो व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये आणि आज मी रिअलमध्ये बघते ना, तर जमीन आसमानचा फरक आहे बाजीमध्ये.
हा हाय ना,
हा, खूप फरक आहे. ट्रीटमेंटचा खूप चांगला फरक पडलेला आहे त्याच्यावरती.
होय ना, आम्हाला पण जाणवलंय तो.
हा हा नाही,
आणि त्यानं लवकर म्हणजे त्याच्या पण मनात इच्छा आहे की आपण कव्हर झालोच पाहिजे.
कव्हर झालं पाहिजे लवकर, म्हणून तो पण आपल्याला ट्रीटमेंटला साथ देतोय.
साथ देतोय, बरोबर
त्याच्यामुळे ते लवकर अजून एक चार दिवसात अजून पहिला जसा होता तसाच होईल तो.
बरोबर आहे, बरोबर आहे. चालतंय ताई, धन्यवाद.
हो, चला, नमस्कार, बाय.
<laughs> बाय. तर आजचा व्हिडिओ इथेच संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.